मालवणमधील सिंधुदुर्ग महाविद्यालयात पर्यटन सप्ताह सांगता समारंभ पार. दिनांक तीन ऑक्टोबर रोजी मालवण येथील स का पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय येथे पर्यटन सप्ताह दोन हजार चोवीस पंचवीस सांगता समारंभ पार पडला. या दरम्यान स का पाटील सिंधुदुर्ग वाणिज्य व कला आणि देशभक्त शंकरराव गवाणकर महाविद्यालय मालवण यांच्या वतीने पर्यटन सप्ताह निमित्ताने महिला विकास कक्ष, सांस्कृतिक विभाग तसेच स्वराज्य संघटना मालवण यांच्या संयुक्त विद्यमाने वीरांगना भारतातील शूर स्त्री योद्ध्या वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत कार्यक्रमाची सुरुवात झाली. आपल्या भारतीय इतिहासातील किल्ल्यांशी निगडित अनेक स्त्रियांनी शौर्य, त्याग आणि पराक्रमाचा ठसा उमटविला आहे. त्यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी महाविद्यालयातील कै. नरहरी झाट्ये सभागृहात या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विजेत्यांची नावं: खुला गट प्रथम क्रमांक मिताली कोरगावकर, कनिष्ठ महाविद्यालय प्रथम क्रमांक मिताली मसूरकर. ह्या कार्यक्रमात स्पर्धक, मान्यवर आणि महाविद्यालयातील विद्यार्थी उपस्थित होते.